तर नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आलेली आहे. काय आहे? लाडकी बहीण योजना खुशखबर. कशासाठी खुशखबर आहे? तुमचा 14वा हप्ता ऑगस्ट महिन्याचा जो येणार आहे त्यासाठी महत्त्वाची खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणीनो, 14वा हप्ता आहे. या 14व्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला खुशखबर आहे. 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये सकाळपासून येण्यासाठी शक्यता आहे. काय म्हटलं मी? शक्यता लाडक्या बहिणीला आहे. कधीपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत? 14व्या हप्त्याची याची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजना 14वा हप्ता, ऑगस्टचा हप्ता 1500 रुपये वाटप सकाळपासून होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे तुम्हाला ती माहिती देण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. खुश खबर आहे, लाडकीला 14वा हप्ता जो आहे त्याचं वाटप होणार आहे. बघा, हा 14वा हप्ता 1500 रुपयाचं वाटप सकाळपासून होण्यासाठी चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. आता 100% होणार आहे तुमच्या खात्यात, तर चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. उद्याच पुन्हा महिला बालकल्याण मंत्री जे आहेत तर ह्या महिला बालकल्याण मंत्री ट्विटरच्या माध्यमातून माहिती देतील आणि त्यानंतर लाडक्या बहिणीला एक सकाळपासून 1500 रुपये जो 14वा हप्ता आहे या 14व्या हप्त्याचे वाट बघतायत तर ते येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ठीक आहे, इकडे बघा, कधी तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत तर लक्षात ठेवा, 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख आणि 11 तारीख या तारखेला वाटप होणार आहे. पण कोणती 8 तारीख? तर 8 सप्टेंबर, सप्टेंबर महिन्याची तुमची 8 तारीख, सप्टेंबर महिन्याची 8 सप्टेंबर, 9 सप्टेंबर, 10 सप्टेंबर आणि 11 सप्टेंबर. मग तुम्हाला उद्या पैसे येतील. उद्या जर पैसे नाही आले तर लक्षात ठेवायचं तुम्हाला पैसे कधी येणार आहेत? 9 तारखेला. 9ला नाही आले, 10ला, 11ला, या 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात तुमचा जो हप्ता राहिलेला आहे 14वा, त्याला खूप उशीर झाला. आजपर्यंत साधारणतः 7 तारखेपर्यंत काय झालेलं आहे, लाडक्या बहिणीला पैसे आलेले आहेत. पण 6 तारखेला, 7 तारखेला तुम्हाला रविवार होता त्यामुळे पैसे आलेले नाहीये. मग 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख आणि 11 तारीख या 4 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार. पण सगळ्या का? तर बघा, कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहेत? अशा ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असणार आहेत ज्या लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे म्हणजे 13वा हप्ता तुम्हाला सरसकट आलेला आहे. ठीक आहे, 13वा हप्ता आलेल्या ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत त्या सगळ्याच लाडक्या बहिणीला 14वा हप्ता येणार आहे. 13वा हप्ता तुम्हाला आला होता का ते सांगा. ज्यांना 13वा आला आहे त्यांना 14वा हप्ता वाटप होणार आहे. 13चे 1500 आले होते का? आता 14व्या हप्त्याचे सुद्धा 1500 उद्या तुमच्या खात्यात येण्यासाठी चान्सेस मोठ्या. आता ज्यांचे पैसे आले नव्हते, 12वा असेल, 13वा असेल, 11वा असेल, तर तुमची पडताळणी प्रक्रिया जी आहे तर या पडताळणी प्रक्रियाची किती तर 42% आता सध्याच्याला 42% पडताळणी प्रक्रिया ही काय झालेली आहे, संपन्न झालेली आहे. 100% झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यात राहिलेले जे पैसे त्या पैशाचं वितरण होऊ शकतं. त्यामुळे सगळ्या लाडक्या महिला अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. उद्या सकाळपासून शक्यता आहे तुमच्या खात्यात राहिलेला जो 14वा हप्ता आहे त्याची अनेक जण वाट बघताय, कधी कधी हप्ता येणार आहे. 1500 रुपये तर नक्की तुमच्या खात्यात या पैशाचं वितरण होऊ शकतो. सगळ्या लाडक्या महिला हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन आहेत, अजून चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल तर नक्की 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 करा. सबस्क्रायबर पैसे लागत नसतं, फ्री असतात. आणि तुमचे जे काय व्हॉट्सअपचे ग्रुप असतात या हप्त्यासाठी वाट बघतायत तर सगळ्यांनी हा सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून द्या. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर आपला नंबर आहे, व्हॉट्सअप आहे, टेलिग्राम आहे, तिथं सुद्धा तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. ठीक आहे, थांबतोय.